AJ लीलाचा फिल्मी रोमॅन्स, AJ पुन्हा पुन्हा पडतोय लीलाच्या प्रेमात. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला AJ आणि लीलामधली जवळीक बघायला मिळणार आहे. दोघंही एकमेकांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताना दिसणार आहेत, जिथे AJच्या खांद्यावर निवांत डोकं ठेवून Leela बसलेली असते आणि दोघं मिळून फिल्मबद्दल बोलत असतात. तेव्हा AJ लीलाला म्हणतो की त्या फिल्मचं राहू दे, आता मला तुझा परफॉर्मन्स बघायचा आहे. आणि त्यानंतर AJच्या सांगण्यावरून Leela त्याच्यासमोर परफॉर्मन्स देण्यासाठी तयार होते. ती एक चुटकी सिंदूर हा डायलॉग म्हणते आणि त्यानंतर मात्र AJ लीलामध्ये गुंग होऊन जातो. तो तिच्याकडे पाहतच राहतो आणि इकडे Leela मात्र परफॉर्मन्स करते. लीलाचा हा अंदाज AJला खूप आवडतोय आणि AJ पुन्हा एकदा लीलाच्या प्रेमात पडताना दिसतोय. तर AJ लीलाचं हे सगळं वागणं बघून म्हणतो की Leela, तुझा हाच अंदाज मला आवडला आणि माझ्या या टेस्टलेस जीवनात तू फ्लेवर घेऊन आलीस. तर सध्या तरी AJ लीलाची लव्ह स्टोरी आता एक चांगलं वळण घेताना दिसते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही लव्ह स्टोरी पुढे कशी वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आणि तुम्ही किती इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.